छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त माता प्रतिष्ठान आयोजित सामूहिक विवाह सोहळ्यात 5 जोडपी विवाह बंधनात अडकली.
थोबडे वस्ती इथल्या माता प्रतिष्ठान सांस्कृतिक व क्रीडा मंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त यंदा प्रथमच सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी 4 जून रोजी सायंकाळी 6:52 गोरज मुहूर्तावर देगाव नाका थोबडे वस्ती इथं या विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत उत्साहात हा विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्यात 5 जोडप्यांनी रेशीम गाठी बांधल्या. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे, माजी नगरसेवक गणेश वानकर, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, लक्ष्मण जाधव, लहू गायकवाड, युवा उद्योजक सुमित पाटील, अक्षय वाकसे, प्रशांत बाबर, माजी नगरसेविका सुनीता रोटे, छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष सुशील बंदपट्टे, जीतू वाडेकर आदींची उपस्थिती होती. माता प्रतिष्ठानच्या वतीनं वधूला मणिमंगळसूत्र, शालू, वराला सफारी ड्रेस, संसारोपयोगी भांडी देण्यात आली. वधूवरांकडील नातेवाईकांसाठी मिष्ठान्न भोजनाची सोय करण्यात आली होती. असंख्य वऱ्हाडी मंडळींनी याचा लाभ घेतला. दरम्यान या नवविवाहित जोडप्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. अत्यंत उत्साहाचं वातावरण या निमित्तानं दिसून आलं.
इदमग्नेयाय नमः. ओम उदित्यवर्णं पासुमे मध्यं वे मध्यं सत्वादित्येतवनागसो आदित्येशाम स्वाहा. सुमुखो भव सुप्रसन्नो भव. स्थिर आसनं कुरुहो गणानां त्वां गणपतये कविं कवीनामुपवश्रवश्रवम्.
मंगलम शुभमंगल सावधाना शुभमुहूर्ते सावधाना.
माता प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं उपस्थित मान्यवरांनी मनापासून कौतुक करत वधूवरांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा, शुभाशीर्वाद दिले. हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी माता प्रतिष्ठान सांस्कृतिक व क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महेश मुदलियार, उत्सवाध्यक्ष अजय सरवळे, ज्येष्ठ नागरिक अरुण महाराज अवताडे, भाऊ मस्के, तानाजी जाधव, संजय मस्के, दत्ता गुंड, उमेश मुदलियार, प्रमोद अवताडे, गणेश भुसे, सचिन पुकाळे, सोमनाथ मस्के, नागेश मस्के, निलेश नलावडे, शंभूराज गायकवाड, पद्मिनी शेट्टीयार, शोभा क्षीरसागर, संगीता सरवले, मनीषा पारवे, कविता म्हस्के, सुजाता नागणे, रेखा म्हस्के, विश्वनाथ जाधव, नवनाथ मस्के, पंकज लामतुरे, आतिश कांबळे, प्रदीप हुंचीकट्टी, योगेश मस्के, रोहन मराठे, सुमित वाघमारे, अरुण जाधव, सूर्या शेट्टीयार, शुभम जाधव, संभाजी जाधव, गोविंद नागणे, योगेश सरवळे, हरी जाधव, निखिल लामतुरे, सचिन नरळे, समर्थ डोंगरे, गणेश नागणे, चेतन घुले, यश कांबळे आदींनी परिश्रम घेतले.